नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. आजची घटना अत्यंत धक्कादायक आहे. बीड जिल्ह्यातील केज तालुका, या तालुक्यामध्ये भाटुंगा नावाचं एक छोटंसं गाव आहे. या गावामध्ये दगडू धोपाटे नावाचा तरुण राहत होता. त्याचे वय सत्तावीस वर्षाचे होते. समाजात त्याचा सगळ्यांशी परिचय होता. तो सर्वांशी प्रेमाने मिसळून राहायचा आणि सर्वांशी मिळून राहायचा. सर्वांशी प्रेमाने बोलणं असं त्याचं व्यक्तिमत्व होतं आणि सामाजिक कार्यातही दगडू सहभाग घ्यायचा. त्यामुळे महिला किंवा पुरुष असो, सर्वांशी तो गोड बोलायचा. दगडू याचा मित्र विकास मस्के होता. विकास आणि दगडू चांगले मित्र बनले होते. दोघेही सोबतच कुठेही फिरायला जात होते. कोणताही कार्यक्रम असला की प्रत्येक ठिकाणी दोघेही सोबतच जायचे. त्यामुळे दगडू आणि विकास यांची घट्ट मैत्री झाली. हे दोघे चांगले मित्र बनले. त्यामुळे दोघेही एकमेकांच्या घरी जाऊ लागले होते. त्याचबरोबर घरातील महिलांबरोबरही दोघांचे बोलणे होऊ लागले. विकास हा दगडूला घरी घेऊन गेल्यानंतर काही दिवस दोघांचे मन अतिशय निर्मळ होते. परंतु काही दिवसानंतर मित्र त्याच्या पत्नीबरोबर जास्त संपर्क करू लागला. प्रेमाने बोलू लागला होता. अशा प्रकारे नेहमी दोघांचे एकमेकांच्या घरी जाणं येणं जास्तच वाढलं. दगडू हा विकासच्या पत्नीसोबत बोलू लागला होता. त्यामुळे विकासला दगडूवर संशय यायला लागला. विकासची पत्नी दगडूसोबत बोलत असल्याने विकासला फार वाईट वाटले. ज्या मित्राला आपण चांगला मित्र मानला, त्याला घरापर्यंत आणून पत्नीशी परिचय करून दिला आणि आता तोच मित्र आपला संसार मोडायला निघाला असं विकासला वाटू लागले. जसजसे दिवस जात होते तसतसे विकास आणि दगडू या दोघांचा संपर्क कमी होत गेला होता. दगडू याचा संपर्क बायकोशी जास्त आणि मित्राशी कमी झाला होता. जो काही प्रकार सुरू होता त्याविषयी गावात सुद्धा माहिती होत होती. छोटंसं ग्रामीण भाग असल्यामुळे एखादी गोष्ट माहीत व्हायला वेळ लागत नाही. दगडू आणि विकासच्या बायकोची चर्चा गावभर होऊ लागली होती. त्यामुळे विकासच्या मनावर परिणाम होऊ लागला होता. यातून कसा मार्ग काढायचा असा प्रश्न विकासला पडला होता. आतापर्यंत मित्र म्हणून दगडूला आपण आसरा दिला होता. आता तोच मित्र आपल्या बायकोबरोबर संबंध करू लागला आहे असं त्याला संशय वाटला. विकासने पत्नीला अनेक वेळा समजून सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु बायकोच्या उत्तरामुळे विकास याला समाधान वाटत नव्हते. त्यामुळे विकासला दगडूविषयी जास्तच संशय वाढू लागला होता. एक दिवस विकासने दगडूला म्हटले, माझ्या बायकोबरोबर असलेले संबंध तोडून टाक. मात्र दगडू हा विकासलाच टोमणी मारू लागला. विकासचा अपमान करू लागला होता. दगडू आणि बायकोचे असेच संबंध चालू असले तर आपल्या जीवनाला काहीच अर्थ राहणार नाही असा विकास याला वाटू लागले. त्यामुळे दगडूचा काटाच काढायचा असा विचार विकासने केला. दगडू आणि विकासच्या बायकोचे असलेले अनैतिक संबंध आहे हे तर सगळं गावभर माहीतच होते. त्यामुळे विकासने याबद्दल भावाला सांगितले. तेव्हा विकासच्या भावाने सांगितले, पूर्णपणे खात्री करून घे आधी, त्यानंतर आपण यावर काहीतरी मार्ग काढू असे सांगितले. विकास फक्त बायकोवर संशय घेत होता. विकासने याविषयी बायकोला काहीच विचारले नव्हते. फक्त दगडू बायकोसोबत बोलते, बायकोशी संपर्क करत आहे आणि मनमोकळेपणाने बोलत आहे याविषयी त्याला मनात संशय होता. मी जे मित्रावर आणि बायकोवर संशय घेत आहे हे शंभर टक्के खरं आहे असं त्याला वाटू लागले. त्यामुळे त्याचा बंदोबस्त करायचा असा निर्णय विकासने घेतला आणि त्यानुसार प्लॅनिंग करायला सुरुवात केली. सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी केज तालुक्यातील दगडू धपाटे हा सायंकाळी साडेचार वाजताच्या सुमारास मित्र सचिन करपे याच्यासोबत दुचाकीवरून जात होता. तेव्हा विकास मस्के, सुभाष पडोळे, राजेश जंगले, अनवर पठाण आणि अन्य साथीदार यांनी याची गाडी अडवली. रस्त्यातच गाडी अडवल्यामुळे दगडू आणि त्याच्या मित्राला प्रश्न पडला, गाडी का अडवली असेल? दोघेही गोंधळून गेले. नेमकं काय झालं हे त्यांना कळलं नाही. काही न बोलता दगडू आणि त्याच्या मित्राला पकडून मामाच्या शेतात घेऊन गेले. रात्र होऊ लागली होती. त्यामुळे दगडू सर्वांना विरोध करू लागला. नेमकं काय झालं आहे असं दगडू विचारत होता. मात्र कोणीच काही बोलत नव्हतं. दगडू धोपाटे याला शेतात एका झाडाला बांधण्यात आले. त्यावेळी विकास म्हणाला, तुला माझ्या बायकोबरोबर मजा करायला वाटते, आता कसे वाटते असं म्हणत दगडूला बेदम मारायला सुरुवात केली. मित्र म्हणून मी तुला जवळ केलं आणि तू माझ्या बायकोबरोबरच संबंध करायला सुरुवात केली. आता यानंतर तू जिवंत राहतो का हे तू पहा असे म्हणत सहाही जणांनी पाईपने त्याला मारहाण करायला सुरुवात केली. सगळेजण दगडूला मारत होते. तेव्हा दगडूचा मित्र सचिन हा त्यांना विनंती करत होता, मारू नका, मारू नका, त्याला सोडा असा तो म्हणत होता. मात्र त्याचे कोणीही ऐकले नाही. रात्र झाली तेव्हा दगडू आणि सचिन यांना औरंगपूर शिवारातील पावनधाम मंदिर परिसरात रस्त्याच्या कडेला फेकून दिले. मारेकरीपैकी एकाने दगडूच्या भावाला फोन केला, तुझ्या भावाला या ठिकाणी मारून टाकले आहे, तू त्याला उचलून घेऊन जा. दगडूचा भाऊ सिद्धेश्वर धपाटे घटनास्थळावर पोचला. त्याने भावाला आणि त्याच्या मित्राला घेऊन अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात पोहोचला. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर डॉक्टरांनी दगडूची तपासणी केली तेव्हा त्याला मृत घोषित केलं. दगडू याची मित्राने अतिशय निघृणपणे हत्या केली होती. त्याने फक्त संशय घेतला. एका संशयामुळे त्याने आपल्याच मित्राची अतिशय निघृणपणे हत्या केली. यामागील सत्य काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्नच केला नाही. दगडूचा मित्र सचिन याच्या डोळ्यादेखत ही घटना घडली होती. सचिनने पोलिसांना घडलेला प्रकार पूर्ण सांगितला. दगडूचा भाऊ सिद्धेश्वर धपाटे याच्या फिर्यादीनुसार खुनाचा गुन्हा नोंद केला. या प्रकरणातील मुख्य आरोपी विकास याच्यासह सहा जणांना पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस अधिक तपास करत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.